पद्मशाली शिक्षण संस्था संचलित Kuchan प्रशालेत नागपंचमी निमित्त मेहंदी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. इयत्ता 5वी ते 10वीमधील 110 विद्यार्थिनींनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमधील विजेत्यांमध्ये इयत्ता 5वी ते इयत्ता 7वी गटामधून कुमारी यामिनी कणकी प्रथम, कुमारी अल्फिया करणकोट द्वितीय, कुमारी श्रीवेणी मामड्याल तृतीय, अंकिती धनगर उत्तेजनार्थ, तसेच इयत्ता 8वी ते इयत्ता 10वी गटातून कुमारी गीतांजली वाकोडे प्रथम, संजना चकोले द्वितीय, कुमारी मिसबा शेख तृतीय, श्रीलक्ष्मी गाजुल, श्वेता बुद्दुल यांना विभागून उत्तेजनार्थ क्रमांक देण्यात आला. प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धकांसाठी प्रियंका महेंद्रकर व माधुरी कुलकर्णी यांनी परिश्रम घेतले. याप्रसंगी उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रेय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले होते.